हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी RDKshirsagar वर्ग अकरावीच्या ऑनलाईन वर्गामध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थ्यांनो, मागच्या तासामध्ये आपण परिमळ हा कवयित्री बहिणाबाई चौधरी यांच्या जीवना काव्यसंग्रहाला लिहिलेली प्रस्तावना वजा पाठ जो होता लेखक प्र के अत्रे यांचा, तो बघत होतो. पुढील जो भाग राहिलेला आहे पाठाचा तो आज आपण बघणार आहोत. विद्यार्थ्यांनो, बहिणा अशिक्षित बहिणाबाई, कुठल्याही शाळेचं कधी तोंड न पाहणारी बहिणाबाई, तिला लिहिता येत नव्हतं, वाचता येत नव्हतं, अशी अशिक्षित बहिणाबाई की ज्यांनी कुठल्याही शाळेचं तोंड न पाहता असं अप्रतिम अजरामर काव्य लिहून ठेवलेलं आहे. गावातील मंदिरे ह्याच तिच्या शाळा होत्या. अशी असामान्य प्रतिभेची स्त्री बहिणाबाई, या बहिणाबाईंच्या प्रतिभेची जात फार निराळी आहे असं लेखक म्हणतात. कारण त्यांची सूक्ष्म निरीक्षण शक्ती हे आपल्याला याच्यामधून दिसून येते. बघा, बहिणाबाईंच्या प्रतिभेची जात फार निराळी आहे. धरित्रीच्या कुशीत झोपलेले जे बी बियाणे आहे ते कसे प्रकट होते याचे त्यांनी केलेले वर्णन त्यांच्या सूक्ष्म निरीक्षण शक्तीचे साक्ष देणारी आहे. ऊन वाऱ्याशी खेळता एका एका कोंबातून परगटले दोन पानं जसे हात जोडीसन. असली कल्पनेची भरारी कोणत्या जुन्या संगीतात आढळून येईल? हे मनोहर चित्र जिची प्रतिभा पाहू शकते किंवा ऐन तारुण्यात सौभाग्य गमावले असताना लपे करमाची रेखा माझ्या कुंकवाच्या खाली कुशीसनी गेलं कुकू रेखा उघडी पडली. वैधव्याचे असे हृदयभेदक करुण काव्य जिच्या मुखातून प्रकट होते तिचे कवित्व सामान्य आहे असे कोण म्हणेल? सकाळी उठून बहिणाबाई घरोट्यावर म्हणजे जात्यावर बसून दळू लागल्या की जात्यातून तिकडे पीठ पडू लागायचे आणि इकडे ह्यांच्या ओठातून काव्य सांडू लागायचे. अरे घरोटा घरोटा तुझ्यातून पडे पिठी, तसं तसं माझं गाणं पोटातून येतं होटी येतं होटी. हे त्यांचे वर्णनच मुळे त्यांनी स्वतः करून ठेवले आहे. विद्यार्थ्यांनो, बहिणाबाई चौधरींच्या प्रतिभेची जात वेगळी आहे म्हणूनच लेखक म्हणतात की त्यांच्या प्रतिभेची जातच निराळी आहे. कारण त्यांनी जे काही वर्णन केलेलं आहे छोट्या छोट्या गोष्टींचं ते अतिशय सूक्ष्म निरीक्षण शक्ती असामान्य प्रतिभेची साक्ष देणार आहे. धरित्रीच्या कुशीमध्ये झोपलेलं जे बी बियाणं आहे ते कसं प्रकट होतं तर ऊन वाऱ्याशी खेळता एका एका कोंबातून परगटले दोन पानं जसे हात जोडीसन. म्हणजे ज्या पद्धतीने हात जोडून देवासमोर जणू काही हात जोडून असे टाळ्या वाजवाय त्या पद्धतीने एका एका कोंबातून असे दोन पानं हात जोडून जणू काही उभे झालेले आहेत. असली कल्पनेची भरारी कुठल्याही जुन्या संगीतात आपल्याला आढळून येणार नाही असं लेखक म्हणतात.
हे मनोहर चित्र जिची प्रतिभा पाहू शकते किंवा ऐन तारुण्यामध्ये सौभाग्य गमावलेलं असताना सुद्धा लपे करमाची रेखा माझ्या कुंकवाच्या खाली पुशीसनी गेलं कुकू रेखा उघडी पडली. वैधव्य काय असतं या वैधव्याचे असे हृदयभेद करून काव्य जिच्या मुखातून प्रकट होतं, मग हिचं तिचे जर कवित्व हे सामान्य आहे असं जर कोणी म्हणत असेल, असं कोणी म्हणू शकणार नाही. सकाळी उठून बहिणाबाई घरोट्यावर म्हणजे जात्यावर बसून दळू लागल्या की जात्यातून तिकडे पीठ पडायचं आणि पीठ पडू लागायचे आणि इकडे यांच्या ओठामधून काव्य सांडू लागायचे. अरे घरोटा घरोटा तुझ्यातून पडे पिठी, तसं तसं माझं गाणं पोटातून येतं होटी. हे त्यांचे वर्णनच मुळी त्यांनी स्वतः करून ठेवले आहे, जणू काही स्वतःच्या जीवनाचं वर्णन त्या करत आहेत. स्वयंपाकघरात जाऊन त्या चूल पेटवायला बसल्या आणि चूल पेटता पेटेनाशी झाली आणि तिच्यातून नुसताच धूर बाहेर पडू लागला. म्हणजे त्या काव्यामध्ये संतापून चुल्ह्याला म्हणत, पेट पेट धुक्क येला किती घेसी माझा जीव, अरे इस्तवाच्या धन्या कसा आला तुले हिव. म्हणजे राग सुद्धा तिचा, चूल पेटत नाही याचा राग सुद्धा काव्यामधून प्रकट होत आहे. एवढी असामान्य प्रतिभा कुठल्या कवयित्रीमध्ये किंवा कवीमध्ये आपल्याला दिसेल असं लेखक म्हणतात. पुढे चूल पेटली, तवा तापला आणि भाकरी टाकताना हाताला चटके बसू लागले. म्हणजे संसाराची रहस्य काव्यरूपाने त्यांच्या मुखावाटे प्रकट होत. अरे संसार संसार जसा तवा चुल्ह्यावर, आधी हाताला चटके तवा मियते भाकर. या पद्धतीचं वर्णन कवयित्री अति सहज, अगदी सहज पद्धतीने करून जाते. तानी अरे याला घे. तानक्या सोपानाला हाऱ्यात निजवून आणि तो हारा डोक्यावर घेऊन बघा. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तवा मियते भाकर. तानक्या सोपानाला हाऱ्यात निजवून आणि तो हारा डोक्यावर घेऊन बहिणाबाई शेताला निघाल्या की काव्य आपले निघालेच त्यांच्याबरोबर. वाटेत तांबड्या फळांनी लकडलेले हिरवे वडाचे झाड दिसले की लागले ते त्यांच्या ओठावर नाचायला. हिरवे हिरवे पानं लाल फय जशी चोच, आलं वडाच्या झाडाले जसं पिकं पोपटाचं. रस्त्याच्या कडेला कडुलिंबाच्या झाडावरच्या पिवळ्या निंबोळ्या पाहिल्या की घेतलीच त्याने त्याच्यावर झेप. कडू बोलता बोलता पुढे कशी नरमली, कडू निंबोळी शेवटी पिकीसनी गोड झाली. समोरून पंढरीच्या दिंडीतला एखादा भाविक वारकरी दिसला की गहिवरून केलाच त्यांनी त्याला प्रश्न, अरे वारकऱ्या तुले नाही ऊन वारा थंडी, झुगारत अवघ्याले आली पंढरीची दिंडी. विद्यार्थ्यांनो, जी काही असामान्य प्रतिभा आहे ती छोट्या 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 अशा गोष्टीमधून ज्या पद्धतीने त्यांनी काव्य निर्माण केलेलं आहे किंवा ज्या पद्धतीने त्यांच्या मुखामधून काव्य मुखोद्गत होतं ते आपल्याला याच्यामधून दिसून येतं. अरे वारकऱ्या तुले नाही ऊन वारा थंडी, नाही ऊन वारा थंडी, झुगारत अवघ्याले आले पंढरीची दिंडी. शेतामध्ये कापणी चालो, मळणी चालो किंवा उफनणी चालो, काव्याने बहिणाबाईंची पाठ कधी सोडली नाही.
खळ्यात बैलाची पात सुरू झाली आणि मेढ्याभोवती बैल गरगरा फिरू लागला की लागलेच ते त्याला त्या बैलाला गोंजारायला. पाय उचल रे बैला कर बाप्पा आता घाई, चालू दे रे रगडणं तुझ्या पायाची पुण्याई. शेतकऱ्याचे जीवन म्हणजे कष्टाचे. शेतकऱ्याची हाडे अखेर शेतातच मोडावयाची अन त्याची राख तापीमाईतच पडावयाची याची बहिणाबाईंना जाणीव होती. भोळ्या, भाविक, कष्टाळू आणि समाधानी शेतकऱ्याच्या संसाराचे करुण काव्यकाळ बाळबोध आणि जिवंत जिव्हाळ्याने बहिणाबाईंच्या ह्या गाण्यातून प्रकट झालेले आढळून येईल. मात्र बहिणाबाईंच्या काव्याचे एवढेच वैशिष्ट्य नाही. मानवी जीवनाकडे बघण्याचे एक स्पष्ट आणि प्रभावी तत्वज्ञान त्यांच्याजवळ होते. एखाद्या बुद्धिमान तत्वज्ञानी किंवा महाकवीची जणू काही प्रतिभाच त्यांना प्राप्त झालेली होती. म्हणून त्यांच्या काव्याचा सर्व आविष्कार सुभाषितांचा आहे आणि त्याचा आत्मा उपरोधी विनोदाचा आहे. मराठी वाङ्मयात अमर होतील अशी अनेक सुभाषिते जागोजाग त्यांच्या काव्यात विखुरलेली आढळतील. कशाला काय म्हणू नाही या काव्यात अशा सुभाषितांचे जणू काही एक शेतच पिकलेले आहे. ज्यातून कापूस येत नाही त्याला बोंड म्हणू नये, भुकेल्या पोटी जी माणसाला निजवते तिला रात म्हणू नये, अन्नदानासाठी जो आकळला जातो त्याला हात म्हणू नये, इमानाला जो विसरला त्याला नेक म्हणू नये, अन जन्मदात्याला जो भोवतो त्याला लेक म्हणू नये, जिच्यामध्ये भाव नाही तिला भक्ती म्हणू नये अन जिच्यामध्ये चेव नाही तिला शक्ती म्हणू नये. ह्या बहिणाबाईंच्या उद्गारात भाषेची आणि विचारांची केवढी देदीप्यमान श्रीमंती प्रकटलेली आहे हे आपल्याला दिसून येते. महाकवी झाला तरी तो ह्यापेक्षा अधिक काय आणखी बोलू शकतो? मन पाखरू पाखरू त्याची काय सांगू मात, आता व्हत भुईवर गेलं गेलं आभायात. हा भाषेचा आणि विचारांचा हृदयंगम मासला कुठे आढळून येईल काय, असं लेखक म्हणतात. मानवी जीवनाचे रहस्य शुद्ध प्रेम आहे, स्वार्थ नाही. नको लागू जीवा सदा मतलबा पाठी, हिरिताचं देणं घेणं नाही पोटासाठी. ऊन वारा आणि पाऊस खात पिके शेतात उभी असतात कशासाठी? भुकेल्यांच्या पोटात आम्हाला लवकर जाऊ दे रे, असा मनामध्ये ती देवाचा धावा करत असतात. माणसांचे खोटे नाटे व्यवहार बघून तर बोळी बाबळीच्या अंगावर काटे आले तरी देखील माणसांवर उपकार करण्यासाठी त्यांच्या शेताभोवती आपल्या शरीराची त्या कुंपणे करतात. पोट कितीही भरले तरी ते शेवटी रिकामेच होणार आणि शरीर तर कधीतरी निघूनच जाणार. मागे जे काही शिल्लक राहणार ते फक्त हृदयाचे देणे घेणे, दुसरे काही नाही. शुद्ध आणि निस्वार्थी प्रेमाचे यापेक्षा अधिक हृदयंगम स्तोत्र कोण लिहू शकेल?
बहिणाबाईंना सर्वात कशाची जास्त चीड असेल तर ती माणसाच्या स्वार्थातून निर्माण झालेल्या त्याच्या कृतघ्नपणाची. त्या माणसाला संतापून म्हणतात, माणसा तुला नियत नाही रे, तुझ्यापेक्षा ते गोठ्यातले जनावर बरे. गाय न म्हैस चारा खाऊन दूध तरी देतात, तुझे एकदा पोट भरले की तू उपकार साफ विसरून जातोस. कुत्रा आपले शेपूट इमानीपणाच्या भावनेने हलवतो, तर माणसा तू आपली मान मतलब साधण्यासाठी डोलावतोस. केवळ लोभामुळे तू माणूस असूनही कानूस म्हणजे पशु झाला आहेस. एवढे सांगून झाल्यावर बहिणाबाईंनी माणसाला तळमळून विचारले आहे, मानसा मानसा कधी होशील माणूस. विद्यार्थ्यांनो, माणसाचं जीवन, माणूस कशा पद्धतीने स्वार्थाने बरबटलेला असतो, तो कसा कृतज्ञ होतो, त्या म्हणून माणसाला संतापून त्या म्हणतात, माणसा तुला नियत नाही रे, तुझ्यापेक्षा ते गोठ्यातले जनावर बरे. गायनं म्हैस चारा खाऊन दूध तरी देतात, तुझे एकदा जर पोट भरले की तू उपकार साफ विसरून जातोस. कुत्रा आपले शेपूट इमानीपणाच्या भावनेने हलवतो, तर माणसा तू आपली मान मतलब साधण्यासाठी डोलावतोस. केवळ लोभामुळे तू माणूस असूनही कानूस म्हणजे पशु झाला आहेस. म्हणजे पशु तरी निदान आपल्या इमानाला विसरत नाही, परंतु माणूस मात्र आपल्या स्वार्थापलीकडे त्याला काही दिसत नाही असं बहिणाबाई सांगतात. आणि एवढे सांगून झाल्यावर बहिणाबाई माणसाला तर म्हणून विचारते, मानसा मानसा कधी होशील माणूस. मानवतेला जणू काही त्यांनी हे व्याकुळ हृदयाने आवाहन केले आहे. स्वार्थाचा वनवा सर्व जगभर आज पसरलेला आहे. माणसे पशु होऊन एकमेकांशी झगडत आहेत. मानवता आज रक्तबंबाळ झाली आहे. म्हणूनच मानसा मानसा कधी होशील माणूस हीच आर्त हाक मानवतेच्या कल्याणासाठी तळमळणाऱ्या संत महात्म्यांच्या कारुणिक अंतःकरणातून उचंबळते आहे. माणसाने माणूस कसे व्हायचे हीच प्रचंड समस्या मानवजातीपुढे आज उभी आहे. या समस्येचा साक्षात्कार बहिणाबाईंसारख्या खानदेशातील एका अशिक्षित शेतकरी महिलेला व्हावा हा तिच्या प्रतिभा सामर्थ्याचा केवढा पडताळा आहे. बहिणाबाईंची चुलत सासू भिवराई ही मोठी विनोदी होती. ती अनेकांच्या नकला करून लोकांना हसवी. तिचे वर्णन करता करता बहिणाबाईंनी विनोदाचा एक मोठा सिद्धांत सांगून ठेवला आहे. नाव ठेये अवघ्याल करे सर्वांची नक्कल. नाव ठेये अवघ्याल अरे करे सर्वा सर्वांची नक्कल, हसवता हसवता शिकवते रे अक्कल. माणसांना हसवून शहाणे करायचे हाच विनोदाचा प्रधान हेतू आहे. बहिणाबाईंच्या विनोदात नुसता उपरोध नाही, त्यात सहानुभूतीचा आणि कारुण्याचा ओलावा उथंबलेला आहे.
रचनेच्या आणि भाषेच्या दृष्टीने बहिणाबाईंचे काव्य अत्यंत आधुनिक आहे. प्रत्येक काव्यामध्ये एक संपूर्ण घटना किंवा विचार आहे. त्याचा प्रारंभ आणि अखेर परिणामाच्या दृष्टीने नाट्यात्मक व्हावा ह्याबद्दल त्यांचा कटाक्ष आहे. शब्दांचा आणि विचारांचा फार विस्तार न करता थोडक्यामध्ये एखादी भावना जास्तीत जास्त प्रभावाने कशी व्यक्त करता येईल ह्याकडे त्यांनी विशेष लक्ष दिलेले आहे. त्या दृष्टीने मराठी भाषेवरचे त्यांचे प्रभुत्व केवळ अद्भुतच म्हटले पाहिजे असं लेखक म्हणतात. रसाच्या आणि ध्वनीच्या दृष्टीने कुठेही ओढाताण किंवा विरस न होईल अशा कौशल्याने त्यांनी बघा रसाच्या आणि ध्वनीच्या दृष्टीने कुठेही ओढाताण किंवा विरस न होईल अशा कौशल्याने त्यांनी सोपे सोपे आणि सुंदर शब्द वापरले आहेत. त्यांच्या खानदेशी वऱ्हाडी भाषेने तर त्यांच्या काव्याची लज्जत अधिकच वाढवली आहे असे माझे मत आहे. अशी कशी वेडी ग माय यापेक्षा अशी कशी येडी माय किंवा पाणी लौकीचं नितळ त्याला अमृताची गोडी यापेक्षा पाणी लौकीचं नित्तय त्याले अमृताची गोडी या भाषेत अधिक लाडकेपणा वाटतो. एखादे गोजीरवाणे बालक बोबड्या भाषेत बोलताना आपल्याला जसा आनंद होतो तसे बहिणाबाईंचे काव्य वाचताना मनाला आणि कानाला वाटते. मराठी मनाला मोहिनी घालेल आणि स्तिमित करून टाकेल असा भाषेचा, विचारांचा आणि कल्पनेचा विलक्षण गोडवा त्यांच्या काव्यात शिगोशिग ओथंबलेला आहे. आणि माणसा माणसा कधी व्हशील माणूस मानवतेला त्यांनी दिलेल्या ह्या अमर संदेशाने तर मराठी वाङ्मयात त्यांचे स्थान अढळच करून ठेवलेले आहे. विद्यार्थ्यांनो, लेखकाने ज्या पद्धतीने बहिणाबाई चौधरींचं वर्णन केलेलं आहे, त्यांच्या काव्यांवर ज्या पद्धती पद्धतीने ओघवत्या शैलीत ही प्रस्तावना लिहिलेली आहे, त्याच्यापेक्षा आपण अधिक काय सांगू शकतो. विद्यार्थ्यांनो, लेखकांचे जे शब्द आहेत मनाला मनाचा ठाव घेणारे आहेत, म्हणून अधिक काही न बोलता केवळ हे वाचन जरी केलं आणि ते ऐकलं तरी आपल्याला अगदी म्हणजे भरून पावतं आणि मराठी असल्याचा अभिमान वाटतो. विद्यार्थ्यांनो, हा परिमळ नावाचा अतिशय परिमळ देणारा, सुगंध देणारा बहिणाबाई चौधरींच्या काव्याचा आणि त्यांचा परिचय करून देणारा हा जो प्रस्तावना वजा बहिणाईंची गाणी या याच्यासाठी लिहिलेली प्रस्तावना होती, ती प्रस्तावना वजा पाठ इथे संपतो आहे. यानंतरच्या तासामध्ये आपण अजून एका <coughs> गद्यपाठ किंवा आणखी काही ऑनलाईन वर्गामध्ये घेऊया. तुर्तास धन्यवाद.